दोन चार इथं खायला.
गडबड स्वयंपाक करायला गेले, डोळ्यात मिरची गेली. हे कवाची झालं, डोळा रडवायला लागलाय. अर्धा घंटा खाल्ला डोळ्यानं माझा. एक डोळा कसा झाला, एक डोळा मेकअप केलेला सगळा गेला आणि मिरची वाटू लागली. आज मस्त कटलेस कर कटलेस कटलेस उपासाचे करणार आहे छान. तिला डब्यात द्यायचे. तर चला पुन्हा भेटूया, बाय बाय. Sri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हे काय बनवलेलं आहे तुम्ही अगोदर पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. काय आहे, एकदम कुरकुरीत क्रिस्पी आहे, आतून एकदम सॉफ्ट आणि पोगर झालेला आहे आणि वरतून मस्त क्रिस्पी झालेला आहे. खायला तर इतकं अप्रतिम लागत आहे ना. मुलगी म्हणत होती रेल्वेमध्ये समोसे विकायला येतात ना, तसाच वास सुटलेला आहे घरामध्ये. खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लागू लागलं होतं. चला तर मग काय काय घेतलेलं आहे साहित्य तुम्हाला शेअर करणार आहे. तसं तर रेसिपी पूर्ण शेअर करणार नाही, पण सांगणार आहे काय साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, दीड बटाटा घेतलेला आहे, म्हणजेच उकडून घेतलेला आहे दीड बटाटा. मुठीनं दोन मुठी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. एक वाटी साबुदाणा, दीड बटाटा आणि दोन मुठी शेंगदाण्याचा कूट, दोन ते तीन हिरव्या मिरच्या वाटून टाकलेल्या आहेत. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असे लांब लांब आकाराचे कटलेट्स बनवलेले आहेत. वितळत नाहीत, खरा फुटत नाहीत, तेलात टाकताच वितळतात. माप एकदम परफेक्ट आहे. एवढं माप घेऊन तुम्ही करून बघा, खूप छान होतात, अजिबात वितळत नाहीत. एकदम वरतून क्रिस्पी, आतून सॉफ्ट, खायला कुरुम कुरुम लागतात. कसे वाटले कटलेट्स नक्की कमेंट करून सांगा. आज मी देवीची ओटी भरणार आहे. आज पाचवी माळ आहे आणि रंग आहे पांढरा. तर मी पांढरी व्हाईट कलरची साडी नेसलेली आहे आणि सगळ्या साड्याचे ब्लाऊज आहेत माझ्याकडं, पण काही ब्लाऊज असे जाड कपड्यामधून आहेत आणि काही ब्लाऊज पहिले जुने येतच नाहीत. त्यामुळं मी जे डेलीचे ब्लाऊज आहेत तेच वापरीत असते. प्रत्येक साडीवर मॅचिंग होतं आहे. हे बघा कटलेट्स झालेले आहेत. आता मुलीला डब्बा भरून द्यायचा आहे, तिला जायचं आहे शाळेत. त्यामुळं सकाळी सकाळी पूजा करायच्या अगोदर हे केलेलं आहे, कटलेट्स केले. मी म्हणलं आपलं काही नाही, पण पोरांना वेगवेगळं करून खाऊ घातलं तर ते उपवासाचं खातात, नाही तर खात नाहीत.
त्यांना कसं असतंय, भगर साबुदाण्याची खिचडी सारखं सारखं तेच खाऊ वाटत नाही. आणि मी भगर पण दळून आणली नाही, कारण मिक्सरला काढीत असते. थालीपीठ, टोमॅटो ऑमलेट असं करायचं असेल ना, मिक्सरलाच काढीत असते, पीठ करून आणलं नाही. त्या पिठाच्या वासानंच मला मळमळ करतं, त्यामुळं मी पीठ खातच नाही. त्याच्यामुळं ते भाकरीसुद्धा करीत नाही आणि खात पण नाही. हे कटलेट्स झालेले आहेत, आता तिला डब्यामध्ये भरून द्यायचे आहेत. तिनं इथं खाल्लेले आहेत आणि नंतर डब्यात पण घेऊन गेले. खूप आवडले, खूप म्हणलं तर खूप झालेच होते छान, एकदम कुरुम कुरुम. अशा पद्धतीने एकदा करून बघा, फार छान लागतात. जर तुम्हाला नक्की आवडले असतील तर कमेंट्स करून सांगा. अशा पद्धतीनं मी पूर्ण रेसिपी पण शेअर करते. तरी पण परफेक्ट माप आणखीन एकदा सांगते. एक वाटी साबुदाणा रात्री भिजू घालून घेतलेला आहे, दीड बटाटा घेतलेला आहे, दोन नाही बरं का, दीड घ्यायचा आहे उकडलेला बटाटा. तीन ते चार हिरव्या मिरच्या वाटून घातलेल्या आहेत आणि दोन मोठी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एकदम परफेक्ट माप आहे. आणि ज्या वेळेस आपण कटलेट्स कढईमध्ये टाकतो ना, एकदा कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि टाकते वेळेस गॅस कमी करायचा आहे. आणि एक बाजू छान भाजल्याच्या नंतर, तळल्याच्या नंतरच मग खालची बाजू छान अशी तळल्याशिवाय पलटी करायचं नाही. जर पलटी केलं तर वितळतात. तरी पण परफेक्ट माप घेतलेलं आहे. चला आता आरती वगैरे झालेली आहे, सगळ्यांचे डबे झालेले आहेत, स्वयंपाक राहिला आहे. स्वयंपाक मी आरती माळ घालून झाल्याच्या नंतर करीत असते. आज मी ओटी भरणार आहे देवीची, कशी भरणार आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर अगोदरच तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आपले डेली ब्लॉग तर नक्की पाहत जा आणि पाहू पाहिल्यानंतर लाईक नक्की करीत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आपल्या चॅनलवरती स्वामी सेवा असतात, डेली रुटीन म्हणजे जे काही डेलीचं असतं ते सगळं मी तुम्हाला शेअर करीत असते थोडं थोडं. चला तर जे जुना विडा होता ना, पा वटीला साडी काढलेली होती त्या दिवशीच मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, ज्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला त्या दिवशी. पण आता विडा जे घेतलेला होता ना, विडा खराब झालेला होता, मग दुसरा विडा बनवलेला आहे. माझ्या घरी घरीच वेल आहे, कलकत्ता पानाचा वेल आहे, पा खाऊच्या पानाचा. तर ते वेल पान आणलेले आहेत, दोन पान घेतलेले आहेत आणि विडा तयार केलेला आहे. आता ओटी कशी भरायची ते तुम्हाला मी दाखवित आहे. आता हे ओटीचं ताट तयार करून ठेवलेलं आहे. त्या दिवशी सगळं ताट तयार करून ठेवलं होतं, फक्त फुलाचा वेल जे आहे ना, म्हणजे डोक्याला लावायचा हार जे आहे ना, ते नारळाला ठेवला होता, तर ते मी देवीला घातलेला आहे. माझ्याकडे देवीची छोटी मूर्ती आहे, देवीला घातलेला आहे. आणि धान पाहू शकता किती छान आलेला आहे. घटाच्या समोर एक पाट ठेवलेला आहे, कारण देवीचे फोटो मूर्ती सगळे देवघरामध्ये आहेत आणि समोर घट बसवलेले आहेत.
देवीच्या समोर अजिबात जागा नाही आणि घट जे असतं ना, घटासमोर जरी ओटी भरली तरी चालते. एक पाट ठेवलेला आहे, पाटाच्या भोवती मस्त रांगोळी काढलेली आहे आणि पाटावर हळदी कुंकवानं स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. आणि आता ही ओटीचं ताट जे आहे ना, आपल्या छातीच्या वरती असं धरायचं आहे ओंजळीमध्ये आणि देवीला अर्पण मनपूर्वक प्रार्थना करायची आहे आणि देवीला सांगायचं आहे की आज मी तुझी मनाभावाने ओटी भरत आहे, स्वीकार करून घे. तर अशा पद्धतीनं म्हणून देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरलेली आहे. आता नारळाची पूजा केलेली आहे. पानाचा विडा देवीला म्हणलेला आहे खा तुम्ही, कारण आमचे रेणुका माता जे आहे ना कुलदैवत आहे. रेणुका मातेला पानाचा विडा म्हणजे तांबूळ खूप खूप म्हणलं तर खूप आवडतो. आता जे काय पाच फळं घेतलेले आहेत त्यांनी पाच वेळेस ओटी भरून घेतलेली आहे आणि साष्टांग दंडवत म्हणजे नमस्कार केलेला आहे देवीला. काही चूक भूल झाला असेल तर माफ कर. आता हे विडा जे आहे ना आपण खाऊ शकतो आणि यातलं साहित्यसुद्धा आपण वापरू शकतो. जर एखादी सुवासीन असेल तर तिला पण अर्पण करू शकता, म्हणजे देऊ शकता, तिची ओटी भरू शकता ह्या साहित्यानं. साडी आपण नेसायची आणि मेहंदी वगैरे आहे ना दसऱ्याला आपण सुद्धा काढू. झाली ओटी भरून झाली. आता स्वयंपाक करते. फराळाचं झालेलं आहे, माझं स्वयंपाक राहिलं आहे, माझं फराळाचं राहिलं आहे. माझं काय नाही, मी काय पण खात असते, पण तिच्यासाठी पण ते थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. आणि सकाळी सकाळी मिरच्या वाटू लागले त्या कटलेटसाठी. जे मिरचीचं गेलं पाणी डोळ्यामध्ये, अर्धा तास परेशान झाले, इतकं आग झाली का नाही, इथं उडालं आणि डोळ्याचे इथं कोरला उडालं, जास्त डोळ्यात नाही गेलं, कोराला उडालं, पण सगळ्या डोळ्यामध्ये गेलं. मिरची गेल्याच्या नंतर खूप त्रास होते बाबा, भयानक त्रास झाला. किती वेळचे वेळ मला डोळाच उघडता आला नाही, इतकी परेशान झाले मी. चला तर मग आज आज पण जायचं दांडिया खेळायला. काल तर लई एन्जॉय केलं, मस्त मज्जा केली काल तिथं, खेळल्या पण आणि डान्स पण केला खूप.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या परभणी नगरपालिकेचे मा.
जे काही ओटीमध्ये साहित्य अर्पण केलेलं आहे ते आपण स्वतः पण वापरू शकतो. चला तर मग डायरेक्ट आता संध्याकाळी भेटत आहे. आम्ही दांडिया खेळायला आलो होतो, गरबा होतो आमच्या इथं, दांडिया होतो. इथं कलेक्टर साहेबांचं आगमन झालेलं आहे, म्हणजेच आमच्या परभणीचे कलेक्टर साहेब यांचे आगमन झालेलं आहे. छानपैकी सत्कार केलेला आहे. खूप मोठा, खूप म्हणलं तर खूप मोठा हार असा आणलेला होता. हाराने छान असं त्यांचा सत्कार केलेला आहे आणि आज कलेक्टर साहेबाच्या हातून आरती आहे. चला तर मग माझ्या मैत्रिणी आहेत, मैत्रिणी म्हणजे काय आमच्या पाहुण्याच आहेत आणि जावा आहेत. त्यांना खूप आवडतं व्हिडिओमध्ये यायला. त्या म्हणतात व्हिडिओ करा. आणि वेशभूषात पण होती ना त्या दिवशी मी गेले नव्हते तर त्यांचे व्हिडिओ केले नाही. ते म्हणू लागल्या होत्या तुम्ही आलाच नाही तर आम्ही वेशभूषा केली होती, आमचा व्हिडिओ केला नाही.
तर आता दांडिया वगैरे खेळतात, गरबा खेळतात, तर मी त्यांचे व्हिडिओ पण थोडे थोडे करीत असते. हे बघा, कलेक्टर साहेब आहेत आमच्या परभणीचे, त्यांच्या हातून त्यांचा परिवार आलेला होता, मुलगा, मिसेस आणि कलेक्टर साहेब, त्यांच्या हातून सत्कार झालेला आहे. आणि हे अलीकडचे आहेत आमचे नगरसेवक, म्हणजे कॉलनीचे नगरसेवक आहेत. खूप छान असा कार्यक्रम चालू आहे. व्हिडिओ नक्की पहा, दांडियाचे कार्यक्रम पहा, गरबा चालू आहे. ज्यांना दांडिया खेळायचा आहे त्यांनी साईडनं दांडिया खेळतात, आतमध्ये सगळेजण गरबा खेळतात. आम्हाला दांडिया येतात, आम्ही दांडिया खेळतो, बाकीच्या मुली आणि स्त्रिया गरबा खेळतात.
उदो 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 ग जगदंबे माते, महालक्ष्मी आई घेई.
आरती झालेली आहे आणि आम्ही सर्वजण खाली बसलेलो होतो, कारण आता थोडंसं त्यांचं भाषण वगैरे चालणार आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण वेट करीत होतो. एक राऊंड झालेला आहे दांडिया गरबा. आता मी घरी जाणार आहे. बस मी एक राऊंडच खेळत असते. दिवसभर काम करावं लागतं, पुन्हा थकावट होते आणि उपवास आहे, फराळ पण करून येत नाही आणि फराळ केल्याच्या नंतर खेळणं होत नाही त्यामुळं. आणि आज व्हाईट कलरची साडी माझी सापडलीच नाही, तर मी हिरव्या कलरची साडी नेसलेली आहे. जाऊ दे म्हणलं, जी सापडली. दिवसभर तर व्हाईट कलर नेसलेला आहे, पण रात्रीच्या वेळेला मी दांडिया खेळायला जाताना ही ग्रीन कलरची नेसलेली आहे. आणि छान सगळ्या लेडीज मस्त सजून धजून येतात. दिवसभर कितीही कामं केले तरी पण उत्साह इतका असतो ना, खरंच स्त्रियांना खरंच खूप उत्साह असतो. आणि छान अशा नटून, मी तरी जास्त मेकअप वगैरे करून जात नाही, मला पहिल्यापासून सिंपल राहायला आवडतं. मी जास्त मेकअप मेकअप वगैरे करत नाही, एकदम सिंपल राहायला आवडतं. मी जास्त डागडागिनेसुद्धा घालत नाही, एकदम सिंपल जात असते. आमच्या जाऊबाईनं केलेला आहे बेंग बेंगाली पोशाख केलेला आहे, व्हाईट कलरची साडी नेसलेली आहे, बेंगाली साडी नेसलेली आहे. तर खूप छान दिसत होती आणि खूप छान असा मेकअप वगैरे सगळं केलेलं आहे. तिला गिफ्ट भेटणार आहे, कारण पहिल्या दिवशीपासून छान नटून खटून जाते. व्हिडिओ नक्की पाहत जा, काय गिफ्ट भेटणार आहे ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. Sri Swami.